मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, देशभरातील कोट्यवधी कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. सरकारचा सर्वात मोठा निर्णय काय, सर्वात मोठा निर्णय सरकारने घेतला आहे, त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेण्याकरता मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनाच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाने 2023-24 साठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी खात्यासाठी व्याजदर जाहीर केला आहे. चालू आर्थिक वर्षासाठी EPFOने करोडो कर्मचाऱ्यांच्या व्याजदरात वाढ केली आहे. PTI या वृत्तसंस्थेनुसार आता कर्मचाऱ्यांना पूर्वीपेक्षा 0.10% अधिक व्याज मिळणार आहे. याचा अर्थ आता तुमच्या PF खात्यावर 8.25% व्याजदर दिला जाईल. उल्लेखनीय आहे की EPFOने गेल्या वर्षी 28 मार्च रोजी 2022-23 साठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी खात्यासाठी 8.15% व्याजदर जाहीर केला होता, तर EPFOसाठी 8.10% व्याज दिले होते. शनिवारी झालेल्या CBTच्या बैठकीत घेण्यात आला हा निर्णय. मित्रांनो, मार्च 2022 मध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने 2021-22 साठी व्याजदर 8.1% केला होता, जो गेल्या 4 दशकाच्या तुलनेत कमी आहे. हा 1977-78 नंतरचा नीचांक होता. सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीजमधील निर्णय घेणारी संस्था शनिवारी झालेल्या बैठकीत 2023-24 मध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधीसाठी व्याजदर 8.25% करण्याचा निर्णय घेतला आहे. CBTने मार्च 2021 मध्ये EPFवर 8.5% व्याजदर निश्चित केला होता. अर्थ मंत्रालय जारी करेल अधिसूचना. मित्रांनो, कामगार आणि रोजगार मंत्री भूपेंद्र यादव यांच्या अध्यक्षतेखाली EPFOच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाने शनिवारी EPFOच्या 235व्या बोर्ड बैठकीत प्रस्तावित व्याजदराला मंजुरी दिली. मात्र याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत अधिसूचना जारी करण्यात आलेली नाही. वाढीव व्याजदराला अर्थ मंत्रालयाकडून मंजुरी मिळाल्यानंतर सूचित केले जाईल. त्यानंतर EPFOद्वारे व्याजदराचे पैसे ग्राहकांच्या खात्यात जमा केले जातील. VPFवर देखील लागू होईल व्याजदर. मित्रांनो, अधिसूचना जारी झाल्यानंतर VPFवर 8.25% व्याजदर देखील लागू होईल. याशिवाय ज्या ट्रस्टला नियमानुसार सूट मिळते ते देखील त्यांच्या कर्मचाऱ्यांना वाढलेल्या EPFO दराचा लाभ देण्यास बांधील आहे. 20 किंवा 20 पेक्षा जास्त कर्मचारी असलेल्या कंपनीत पगारदार वर्गातील कर्मचाऱ्यांसाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजे EPF आवश्यक आहे. कर्मचाऱ्यांच्या मासिक पगाराच्या 12% रक्कम EPF खात्यात गुंतवली जाते. त्याचप्रमाणे EPFमध्ये नियोक्त्याकडून समान योगदान दिले जाते. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.